मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. याच्यामध्ये लातूर असेल, अमरावती असेल, मलकापूर असेल, हिंगणघाट असेल, हिंगोली असेल, या सर्व ठिकाणचे महत्त्वाचे बाजारभाव. आजच्या मितीला सर्वात जास्त बाजारभाव जो मिळाला आहे तुरीला करमाळा तूर मार्केट या ठिकाणी 9000 रुपये क्विंटल असा पद्धतीचा बाजारभाव मिळालेला आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुरीला सर्वात जास्त बाजारभाव मिळणार आहे. महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे मार्केट आहे, नागपूर असेल, अमरावती असेल, सोलापूर असेल, हिंगणघाट असेल, या सर्व ठिकाणचे आजचे तूर बाजारभावातील लेटेस्ट अपडेट आपण बघणार आहोत. आजचा तूर बाजारभाव काय होता याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलेला आहे. सर्वात आधी बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारपेठ. पैठण तूर मार्केटमध्ये 35 क्विंटल आवक आली होती. 6730 रुपये ते 7000 रुपये सरासरी दर होता. किमान दर या ठिकाणी होता 7061 रुपये. यानंतर पुढचं मार्केट जे आहे कारंजा तूर मार्केट, 1600 क्विंटल आवक आली होती. 6595 ते 7495 रुपये बाजारभाव. सरासरी बाजारभाव जो होता 7180 रुपये. त्यानंतर अमरावती तूर मार्केट 5082 क्विंटल आवक आली आहे. 7000 ते 7530 रुपये बाजारभाव, 7265 रुपये सरासरी बाजारभाव अमरावती तूर मार्केटमध्ये आहे. जळगाव म्हसावद तूर मार्केट 20 क्विंटल आवक आली आहे. 6700 रुपये अशा पद्धतीचा जळगावला आजच्या मितीला स्थिर बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर nagpur tur market 974 क्विंटल आवक आले आहे. 6800 ते 7300 रुपये सरासरी दर, 7200 रुपये ॲव्हरेज बाजारभाव नागपूर तूर मार्केटमध्ये आपल्याला आज पाहायला मिळतो. यानंतर पुढचं मार्केट जे आहे कर्जत तूर मार्केट 760 क्विंटल आवक आले आहे. 7000 ते 7300 रुपये सरासरी बाजारभाव, 7200 रुपये ॲव्हरेज बाजारभाव कर्जत अहमदनगर या तूर मार्केटमध्ये आजच्या मितीला आज पाहायला मिळतो. यानंतर दुधनी तूर मार्केट 797 क्विंटल आवक, 6000 ते 7525 रुपये सरासरी बाजारभाव, 6955 रुपये ॲव्हरेज बाजारभाव दुधनी तूर मार्केटमध्ये आज पाहायला मिळतो. त्यानंतर आपण बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट असणाऱ्या nagpur tur market 974 क्विंटल आवक आले आहे. 6800 ते 7350 रुपये सरासरी बाजारभाव जो आहे 7213 रुपये. महाराष्ट्रात आज सर्व ठिकाणी 6500 ते 7500पर्यंत बाजारभाव आहे. अकोला तूर मार्केट 2762 क्विंटल आवक आली आहे. 6800 ते 7755 रुपये सरासरी बाजारभाव. सर्वात जास्त बाजारभाव जो आहे 7650 रुपये हा अकोला तूर मार्केटमध्ये आहे. लासलगाव तूर मार्केट 25 क्विंटल आवक आली आहे. 6800 ते 7091 रुपये कमीत कमी दर जो आहे 4000 रुपये. महाराष्ट्रात महत्त्वाचं मार्केट मानलं जाणाऱ्या लासलगाव या ठिकाणी 70 रुपयापर्यंत सर्वात जास्त बाजारभाव आहे. राहुरी वांबोरी 17 क्विंटल आवक आली आहे. 7100 रुपये हा बाजारभाव, स्थिर बाजारभाव आपल्याला राहुरी वांबोरी या ठिकाणी आज पाहायला मिळतो. यानंतर पुढची बाजारपेठ जी आहे चंद्रपूर तूर मार्केट, 135 क्विंटल आवक आली आहे. 6600 ते 7100 रुपये बाजारभाव आहे. 6900 रुपये सरासरी बाजारभाव चंद्रपूर तूर मार्केटमध्ये आहे. त्यानंतर पुसद 210 क्विंटल आवक आली आहे. 6700 ते 7070 रुपये सरासरी बाजारभाव जो आहे 6925 रुपये. यानंतर पुढची बाजारपेठ जी आहे मोर्शी तूर मार्केट, 905 क्विंटल आवक आली आहे. 7000 ते 7300 रुपये सरासरी बाजारभाव जो आहे 7150 रुपये. यानंतर आजच्या मितीला महाराष्ट्रात सर्वात जास्त बाजारभाव जो मिळाला आहे करमाळा तूर मार्केट, 6 क्विंटल आवक आले आहे. 8700 ते 9000 रुपये सर्वाधिक बाजारभाव, 8700 रुपये सरासरी बाजारभाव करमाळा तूर मार्केटमध्ये आज मिळाला आहे. 9000 रुपये प्रति क्विंटल हा सर्वात जास्त काळ्या तुरीला बाजारभाव मिळाला आहे. हिंगणघाट तूर मार्केट 1822 क्विंटल आवक आली आहे. 5750 ते 7800 रुपये सरासरी दर आहे 7675 रुपये. यानंतर शेवगाव बोदेगाव तूर मार्केट 11 क्विंटल आवक आले आहे. 6900 ते 7000 रुपये सर्वाधिक बाजारभाव शेवगाव बोदेगाव या ठिकाणी आहे. 6900 रुपये सरासरी बाजारभाव आहे. धुळे तूर मार्केट 237 क्विंटल आवक आले आहे. 4000 ते 7200 रुपये सरासरी बाजारभाव जो आहे 6550 धुळे तूर मार्केट. त्यानंतर चिखली तूर मार्केट 415 क्विंटल आवक आले आहे. 6300 ते 7300 रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळतो. 6830 रुपये सर्वात सरासरी बाजारभाव चिखली तूर मार्केटमध्ये आज आलेला आहे. यानंतर पुढचं बाजारपेठ जे आहे अहिल्यानगर, अहिल्यानगर मार्केटमध्ये 198 क्विंटल आवक आलेले आहे. 6700 ते 7150 रुपये सरासरी बाजारभाव जो आहे 6925 रुपये. हे होते महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या ठिकाणचे बाजारभाव. त्याचबरोबर अहिल्यानगर, लासलगाव, राहुरी 7500, 6700, 7000, पुसद 7000, कारंजा 7400, सोलापूर 6700, अकोला 7700, अमरावती 7500, त्याचबरोबर यवतमाळ 7700, चिखली 7300, वाशिम 7000, अमळनेर 6900, चाळीसगाव 6600, मलकापूर 7630 रुपये, रावेर 6700, गंगाखेड 7050, मंगळवेढा 6500, नांदुरा 7500, राजुरा 6900, दुधनी 7500, छत्रपती संभाजीनगर 7200, देऊळगाव राजा 6800, कर्जत 7300, तळोदा 6600, परांडा 7000 रुपये सरासरी बाजारभाव आजच्या मितीला महाराष्ट्रात मिळाला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील महत्त्व मार्केट असणाऱ्या तूर मार्केटमधला लातूर तूर मार्केटचा बाजारभाव आज बघूया. 7100 कमीत कमी बाजारभाव, 7500 सरासरी बाजारभाव, तर 7300 रुपये ॲव्हरेज बाजारभाव बघूया. महाराष्ट्रात आज 71.3 हा सरासरी बाजारभाव, सर्वात जास्त सरासरी बाजारभाव लासूर स्टेशन, तर सर्वात कमी बाजारभाव जो मिळाला आहे मानोरा 69 रुपये. त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या ठिकाणी 60, 65, 70 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये हा बाजारभाव 70, 75, 80 रुपयापर्यंत जाण्याची शक्यता आहे. लासूर टूर मार्केटमध्ये सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे 9700 रुपये. वरोरा या ठिकाणी 6700. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची सूचना अशी आहे की येत्या काही दिवसामध्ये तुरीमध्ये मोठी निर्यात चालू झालेली आहे. याचा परिणाम असा होणार आहे की येत्या काही दिवसामध्ये 12,000 13,000पर्यंत तुरीचे बाजारभाव जाणार आहे. महाराष्ट्रातील मार्च महिन्याच्या अंदाजासाठी आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहितीपर व्हिडिओ दिला आहे, तो जर बघितला नसेल तर एकदा बघावा आणि मार्चमध्ये कशा पद्धतीने बाजारभावामध्ये बदल होणार आहे हे आपण टाकलेलं आहे. महाराष्ट्रातील लेटेस्ट तूर अपडेट रेट्स, त्याचबरोबर कांदा market rate, soybean market rate यांच्याविषयी आपण डेली अपडेट टाकत असतो. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व कमेंट करून कळवा की आपण कोणत्या भागातून, कोणत्या परिसरातून व आपल्या परिसरात आजच्या मितीला खरंच तुरीचे बाजारभाव हे आहेत का. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल शेवटपर्यंत बघा व व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपल्या मार्केटमध्ये आजच्या मितीला 70, 75, 80 रुपये हा लाल तुरीला बाजारभाव आहे, तर काळ्या तुरीला हा 90, 95 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. येत्या काही दिवसात हा बाजारभाव आणखी वाढण्याची शक्यता आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा व कमेंट करून कळवा की आपल्या परिसरात आजच्या मितीला प्रति क्विंटलचा काय बाजारभाव आहे. आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. अशाच पद्धतीने आम्हाला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करत चला, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी बघायला मिळेल.